नमस्कार फ्रेंड्स, Secret Chef Nandini चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला तर आज एक नवीन रेसिपी बनवूया. पोटॅटो स्टिक बनवणार आहोत. तर चला बघा कशी बनवायची ते बघूया. 4 बटाटे घेतलेले उकडलेले, ते स्मॅशरने स्मॅश करून घेते व्यवस्थित. व्यवस्थित स्मॅश झालेले आहेत माझे. तर चला मसाले टाकून घेऊ आपण काही याच्यात. एक कांदा टाकला आहे, मीठ टाकलं आहे, कोथिंबीर टाकली, गरम मसाला टाकला आहे थोडासा, एक एक चमचा टाकलेला आहे. सगळं लाल तिखट आहे, कॉर्नफ्लोअर टाकलं आहे वरतून, लसूण टाकला होता थोडासा. आणि हे मिक्स करून घेऊया, सगळे मसाले टाकून मिक्स करून घेऊ. तर मी हाताने पण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, चमच्याने होत नव्हतं म्हणून मी हाताने व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर चला आपण स्टिक्स बनवायला घेऊया. तर स्टिक्स बनवण्यासाठी हे बघा असं छोटा गोळा घेतलेला आहे आणि ते पोटावर मी हाताने फिरून घेते. तर बघा असं स्टिक्स होतात, किंवा आपण कुरकुरे पण म्हणू शकतो. मुलांच्या आवडीचे कुरकुरे असतात ना, ते पण बोलू शकता मुलांना. आणि मुलांच्या पार्टीसाठी खूप छान रेसिपी आहे. पार्टीला वगैरे काहीतरी वेगळं द्यायचं म्हटलं तर बाहेरचं देण्याऐवजी घरी बनवून पण देऊ शकता. सगळे माझे बनवून झालेले आहेत. मी आता ते एक एक करून तेलात सोडून घेते. अजिबात चिकटत वगैरे नाही, गरम तेल केलेलं होतं. मी तेल गरम केलेलं सांगायला विसरले, तेल अगोदरच गरम करून घेतलं होतं मी. रेसिपी इकडे सुरू केली की तेल गरम करायला ठेवलं होतं. ते बघा सगळे टाकून घेते एक एक करून. अजिबात चिकटत वगैरे काही नाही ते, कारण तेल गरम झालं ना व्यवस्थित तर चिकटत नाहीत. आणि जास्त हलवायचं नाही, थोडे कडक झाल्यानंतरच हलवायचे, नाही तर तुटतात नाही. हे बघा मी व्यवस्थित तेल कडक झालेलं त्याच्यामुळे व्यवस्थित झाले, कडक पण झाले. तर आपण एकदा काढून घेऊया. आता गोल्डन ब्राऊन झाले आहेत तर काढून घेऊया. माझे कलर खूप छान आला आहे माझ्या याचा. तुम्ही पण असेच गॅस बारीक ठेवूनच हे करत जा, तळत जा, कारण पहिलं जास्त गरम करायचं तेल आणि नंतर गॅस बारीक करायचा. हे बघा खूप भारी लागतात मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग स्नॅक्ससाठी, किंवा मुलांची कधी स्कूलमध्ये पार्टी असेल तर तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. चॅनलमध्ये नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.